सासरा भोळा राजान सासू चटक चांदणी, सासू चटक चांदणी ग बाई सकाळी सकाळी न. बाई ते सकाळी सकाळी ग सूर्य बोलवते अंगणी न. बाई ते सकाळी सकाळी ग सूर्य बोलवते अंगणी न. सुखाची चांदणी न माझ्या बंधूची मेवणी, माझ्या बंधूची मेवणी ग बाई तिच्या उजेडान. बाई तिच्या न उजेडान नंदी चारतोय लवणीन. बाई तिच्या न उजेडान नंदी चारतोय लवणी ग. दळण दळतीन मालन सकाळी सकाळी, मालन सकाळी सकाळी ग बाई तिथं सुखाची चांदणी न. बाई ती सुखाची चांदणी ग बाई निघली सकाळी न. बाई ती सुखाची चांदणी न म्हणी निघली सकाळी ग. दळणाच्या वेळीन मालन गाईन गाणे जात्यावर, मालन गाईन गाणे जात्यावर बाई सकाळी सकाळी ग. ते सकाळी सकाळी न पिता गेले न पारावर. बाई ते सकाळी सकाळी ग पिता गेले न पारावर. दळण दळीते न जसं काय हारण पळत, जसं काय हारण पळत ग माझे बयान तुझं दूध, माझ्या बयान तुझं दूध न माझ्या मनगटी खेळत न. माझ्या बयान तुझं दूध माझ्या मनगटी खेळत ग. शेताला जायाची न मल बाईन हाय वड, मल बाईन हाय वड मालन माझीन गेली पुढं. मला बाईन हाय वड मालन माझी गेली पुढं. कांदा न भाकरन मीत भरली टोपली, बाई कांदा न भाकरन मीत भरली टोपली. शेताच्या वाटन ग मालन निघली एकलीन. शेताच्या वाटन ग मालन निघली एकलीन. बंधू धरल्या टिपणी ग बंधू धरल्या टिपणीन. शेताच्या बांधावरीन मालन माझी उभी राही, मालन माझी न उभी राही बंधूल काय देती हात बंधू.